नांदेड येथे शिवसेना ठाकरे गटाची बैठक संपन्न. आगामी विधानसभा निवडणुका ताकदीने लढवणार. संपर्क प्रमुख भागवत कदम. सविस्तर बातमी अशी की, रविवारी शासकीय विश्रामगृह नांदेड येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी विधानसभा संपर्क प्रमुख भागवत कदम यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की, पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सर्व विधानसभा संपर्क प्रमुखांना जाऊन चाचपणी करण्याचे आदेश दिले आहेत. आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत 288 जागेवर ताकदीनिशी निवडणूक लढवणार आहोत, असे यावेळी विधानसभा संपर्क प्रमुख भागवत कदम यांनी पत्रकारांना बोलताना ही माहिती दिली.
येणाऱ्या लोकसभा आपल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेनेची काय तयारी आहे?
आमची तयारी सुरुवात आहे. जिथून आता पक्षप्रमुखाचा आम्हाला आदेश आलेला आहे आणि सगळी ही बांधणी आमची चालू आहे.
नाना पटोले यांनी स्वबळाचा नारा दिला आहे, शिवसेनेची काय तयारी आहे?
आमची 288 तयारी आहे.
किती उमेदवारांनी आपल्याकडे आतापर्यंत नांदेड उत्तरमधून उमेदवारी मागितली?
आमच्याकडे उत्तर नांदेड आमचंच आहे, त्यामुळे इथे शेवटी स्पर्धा आहेच आणि ज्या ठिकाणी आमचे पहिला पण इकडे उमेदवार होता आहे, उद्याही आमचाच उमेदवार आहे, युतीचा म्हणूनच असणार, मशालीचा म्हणूनच असणार, त्याच ह्याने आम्ही काम करायला आमचे सर्व कार्यकर्ते तयार आहेत.